श्री गुरुचरित्र अध्याय चौदावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक शिष्य देखा विनवी सिद्ध्यासी कौतुका प्रश्न करी अतिविषेका एक चित्ते परियैसा. जय जयाजी योगीश्वरा सिद्धमूर्ती ज्ञानसागरा पुढील चरित्र विस्तारा ज्ञान होय आम्हाशी. उदर व्यवस्थेचा ब्राह्मणाशी प्रसन्न झाले कृपेशी पुढे करता वर्तिली कैसी विस्तरावे आम्हा प्रती. एकोनी शिष्याचे वचन संतोष करी सिद्ध आपण श्री गुरुचरित्र कामधेनु जाण सांगता जाहला विस्तारे. एक शिष्या शिखामणी भिक्षा केली ज्याचे भुवनी तयावरी संतोषोनी प्रसन्न झाले परियैसा. गुरुभक्तीचा प्रकारू पूर्ण जाणे तो द्विजवरू पूजा केली विचित्रू म्हणोनी आनंद परियैसा. तया साय देव द्विजाशी श्री गुरु बोलती संतोषी भक्त होय रे वंशोवंशी माझी प्रीती तुझवरी. एकोनी श्री गुरुचे वचन साय देव विप्र करी नमन माथा ठेवून चरणी ज्ञात सीता झाला पुण्य पुन्हा. जय जया जगद्गुरु त्रय त्रयमूर्तीचा अवतारू अविद्या माया दिव दिससी नरू वेदा गोचर तुझी महिमा विश्वव्यापक तुची होसी ब्रह्मा विष्णू व्योमकेशी धरिला वेश तू मानुषी भक्तजन तारावया. तुझी महिमा वर्णावयाशी भक्ती कैची आम्हाशी मागेन एक आता तुम्हाशी ते कृपा करणे गुरुमूर्ती. माझे वंश पारंपरी भक्ती द्यावी निर्धारी इहे सौख्य पुत्र पौत्री उपरी द्यावी सद्गती. ऐसी विनंती करुनी पुनरपि विनवी करुणा वचनी सेवा करीतो द्वार येऊनी महाशूर क्रूर असे. प्रति संवत्सरी ब्राह्मणाशी घात करीतो जीवेशी याची कारणे आम्हाशी बोलवीतसे मज आजी. जाता तया जवळी आपण निश्चय घेईल माझ्या प्राण भेटी जाहली तुमचे चरण मरण कैचे आपणाशी.
संतोषनी श्री गुरुमूर्ती अभयंकर आपुले हाती विप्र मस्तकी ठेवती चिंता न करी म्हणोनिया. भय सांडुनी तुवा जावे क्रूर यवना भेटावे संतोषोनी प्रिय भावे पुनरपि पाठविले आम्हापाशी. जववरी तू परतोनी ऐसी असो आम्ही भरवसी तुवा आलिया संतोषी जाऊ आम्ही येथोनी. निजभक्त आमुचा तू होसी पारंपर वंशोवंशी अखिलाभीष्ट तू पावसी वाढेल संतती तुझी बहुत. तुझे वंश पारंपारी सुखे नांदती पुत्र पौत्री अखंड लक्ष्मी तया घरी निरोगी होती शतायुती. ऐसा वर लाधोन निघे सायदेव ब्राह्मण जिथे होता तो यवन गेला त्वरित तया जवळी. कालांतक यम जैसा यवन दुष्ट परी ऐसा ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वाला रूप होता झाला. विमुख होऊनी गृहात गेला यवन कोपत विप्र झाला भयचकित मनी श्री गुरुशी धातसे. कोप आलिया ओळबयासी केवी स्पर्श अग्निशी श्री gurukrupa होय ज्याशी काय करील क्रूर दुष्ट. गरुडाचिया पिलियाशी सर्प तो कने कवणे परी ग्रासी तैसे तया ब्राह्मणाशी असे कृपा श्री गुरुची. का एखादे सिंहाशी ऐरावत केवी ग्रासी श्री gurukrupa होय ज्याशी कली कलिकाळाचे भय नाही. ज्याचे हृदयी श्री गुरु स्मरण त्याशी कैचे भय दारुण काळ मृत्यू न बाधे जाण अपमृत्यू काय करी. ज्याशी नाही मृत्यूचे भय त्याशी यवन असे तो काय श्री gurukrupa ज्याशी होय यमाचे मुख्य भय नाही. ऐसे परी तो यवन अंतपुरांत जाऊन सुषुप्ती केली भ्रमित होऊन शरीर स्मरण त्याशी नाही हृदय ज्वाळा होय त्याशी जागृत होऊनी परियेशी प्राणांतक व्यथेशी कष्ट तसे तये वेळी. स्मरण असे नसे काही म्हणे शस्त्रे मारितो घाई छेद न करीतो अवयव पाही विप्र एक आपणापाशी. स्मरण जाहले तये वेळी धावत गेला ब्राह्मणाजवळी लोळतसे चरण कमळी म्हणे स्वामी तूची माझ्या. येथे पाचारिले कहुनी जावे त्वरित परतोनी वस्त्रे भूषणे देऊनी निरोप देतो तये वेळी.
संतोषोनी द्विजवर आला ग्रामा वेग वश्र गंगा तीरी असे वासर श्री गुरुचे चरण दर्शना. देखोनिया श्री गुरुशी नमन करी तो भावेशी श्रोत करी बहुवशी सांगे न वृत्तांत आदंत. संतोषोनी श्री गुरुमूर्ती तया द्विजा आश्वासिती दक्षिण देसा जाऊ म्हणती स्थान स्थान तीर्थयात्रे. ऐकोनी श्री गुरुचे वचन विनवितसे कर जोडून न विसवे आता तुमचे चरण आपण येईन सांगा समागमे. तुमचे चरणाविणे देखा राहू न शके क्षण एका संसार सागर तारका तुची देखा कृपा सिद्धी. उद्धरावया सगराशी गंगा आणिले भूमीशी तैसे स्वामी आम्हाशी दर्शन दिधले आपुले. भक्तवत्सल तुझी ख्याती आम्हा सोडणे काय नीती सवे येऊ निश्चिती म्हणून या चरणी लागला. येणे परी श्री गुरुशी विनवी विप्र भावेशी संतोषिनी विनयेसी श्री गुरु म्हणती तये वेळी. कारण असे आम्हा जाणे तीर्थ असती दक्षिणे पुनरपि तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदशी. आम्ही तुमचे गावा समीपत वास करू हे निश्चित कल कलत्र पुत्र इष्ट भ्रात मिळोनी भेटा तुम्ही आम्हा. न करा चिंता असाल सुखे सकळ अरिष्टे गेली दुखे म्हणून हस्त ठेविते मस्तके भाक देती तये वेळी. ऐसे परी संतोषोनी श्री गुरु निघाले तेथूनी जेथे असे आरोग्य भवानी वैजनाथ महाक्षेत्र. समस्त शिष्या समवेत श्री गुरु आले तीर्थ पाहत प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्त रूपे. नामधारक विनवी सिद्धाशी काय कारण गुप्त व्हावयाशी होते शिष्य बहुवशी त्याशी कोठे दे ठेविले. गंगाधराच्या नंदुनी सांगे गुरुचरित्र कामधेनू सिद्ध सिद्धमुनी विस्तारुनी सांगे नामकरण निस्य. पुढील कथेचा विस्तारू सांगता विचित्र अपारू मन करुनी एकाग्रू एका श्रोते सकळीक हो. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वती प्राख्याने सिद्ध नामधारक संवादे क्रूरयवन शासन सायदेव वरदान प्रदान नाम चतुर्थोऽध्याय. श्री गुरुदेव दत्त चरणामस्तुते.